नमस्कार, I can training इन्स्टिट्यूटच्या या युट्यूब चॅनलवरती मी सुयोग शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच पालकांना आज नोटिफिकेशन आलेलं आहे किंवा टेक्स्ट मेसेज किंवा मेल आलेले आहेत, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे मार्क रिवाइज झाल्याचा हा मेसेज आलेला आहे. तर यासाठी खरंच हे मार्क्स रिवाइज झालेले आहेत का, खरंच हे मार्क्स बदलून आलेले आहेत का, आणि जर मार्क बदललेले असतील तर ते कसे पाहायचे, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि I can training इन्स्टिट्यूटच्या या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आपण गुगलवरती सुरुवातीला आर एम एस टाईप केल्यानंतर क्लिक करा. या ठिकाणी आपण बघू शकतो राष्ट्रीय मिलिटरी स्कूल या ऑप्शनला आपण क्लिक करायचं आहे. यानंतर राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं दिसून येईल. या पेजमध्ये या ठिकाणी सेट कॉर्नरमध्ये आपण R M S set academic session twenty twenty five या ठिकाणी क्लिक करणार आहोत. हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी list of class eight class six candidate shortlisted for the interview for admission in the Rashtriya Military School academic session twenty twenty five twenty six त्या ठिकाणी दिलेला आहे. या पेजवरती होम या बटनला आपण क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लेटेस्ट न्यूज आणि इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन ह्याच्यामध्ये तीन महत्वाचे पॉईंट दिसत आहेत, टायटल्स दिसत आहेत. Revised cut off marks of interview for the admission in the Rashtriya Military School academic session twenty twenty five twenty twenty six. म्हणजेच या ठिकाणी मुलांच्या मार्कांमध्ये बदल झालेला आहे का, तर निश्चित मुलांचे मार्क बदललेले आहेत. काही मुलांचे मार्क्स वाढलेले आहेत तर काही मुलांचे मार्क्स कमी झालेले आहेत आणि काही मुलांचे मार्क्स वाढल्यामुळं मुलांना इंटरव्ह्यू कॉल देखील आलेले आहे. I can training इन्स्टिट्यूटला सुरुवातीला अठरा विद्यार्थ्यांचं आर एम एस साठी सिलेक्शन झालेलं होतं. आज पुन्हा एकदा या नवीन रिवाइज मार्कांमुळे I can training इन्स्टिट्यूटमध्ये पुन्हा पाच विद्यार्थ्यांची भर, म्हणजे जवळपास तेवीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच I can training इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तेवीस विद्यार्थ्यांचं जवळपास सिलेक्शन राष्ट्रीय मिलिटरी स्कूलला एकाच राज्यातनं आणि एकाच क्लासच्या इतक्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होण्याची ही पहिलीच वेळ. तर आपण माहिती समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण नोटीस फॉर the information हा ऑप्शन बघणार आहोत. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की notice for the information to the candidates. मी हे तुम्हाला शॉर्टमध्ये समजून सांगतो की यामध्ये तुम्हाला कोणते क्वेश्चन, सिक्स स्टँडर्डचे कोणते क्वेश्चन आहेत, प्रत्येक सेटमध्ये त्या क्वेश्चनचा नंबर कोणता आहे, त्याचा असणारा ऑप्शन आणि बदललेले ऑप्शन्स, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये डिटेलमध्ये दाखवलेल्या आहेत की ज्यामुळे मुलांचे मार्क वाढलेले आहेत किंवा कमी झालेले आहेत. तसेच नाईन्थ स्टँडर्डचे देखील मुलांचे मार्क्स कोणत्या ठिकाणी वाढलेले आहेत आणि कोणत्या ठिकाणी कमी झालेले आहेत हे देखील या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्याचं नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर candidates are advised to log in into their respective log in accounts या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा रिझल्ट देखील पाहू शकता. Candidates are advised to check their portal या ठिकाणी देखील आपण डे टू डे जे काय ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स होत आहेत हे आपण रेग्युलरली फॉर the further अपडेट्ससाठी आपण पाच नंबरला दिलेली लिंक देखील बघू शकतो. यानंतर आपण पुन्हा एकदा होम पेज वरती येणार आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण होम पेज वरती येणार आहेत आणि ह्याच्यामध्ये कट ऑफ जो बदललेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर आपण पहिल्या टायटलला क्लिक केल्यानंतर हा कट ऑफ ओपन होतोय. ह्याच्यामध्ये सिक्स स्टँडर्डसाठी हे बदललेले मार्क्स आहेत. रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीनुसार हे बदललेले मार्क्स बॉयज अँड गर्ल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर हा कट ऑफ पुन्हा एकदा बदललेला आहे आणि याच्याचमुळे काही मुलांना राष्ट्रीय मिलिटरी स्कूलसाठी आता पुन्हा एकदा ऍडमिशन्स मिळालेले. जसा हा सिक्स स्टँडर्डचा कट ऑफ आहे तसाच आपण या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर नाईन स्टँडर्डचा देखील बदललेला कट ऑफ पाहू शकतो. पालकांनी, विद्यार्थ्यांनी आपले पहिले मार्क किती होते त्यानुसार हा बदललेला कट ऑफ चेक करायचा आहे आणि जर आपण या कट ऑफ मध्ये बघत असेल बसत असेल तर आपण पुन्हा एकदा आपला रिझल्ट चेक करायला हरकत नाही. त्यासाठी पुन्हा एकदा आपण होम पेज वरती येणार आहोत आणि या ठिकाणी टायटल नंबर तीन जे आहे download call letter for the interviews या ठिकाणी आपण जाणार आहोत. या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D टाकायचा आहे, तुमचा एंटर your password तुम्हाला जो मिळालेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, इमेज कॅप्चा या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे आणि यानंतर मात्र तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आर एम एसचा जो बदललेला रिझल्ट आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन असेल तर तुम्हाला जोडूनच त्या ठिकाणी कॉल लेटर आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यू शेड्यूल वगैरे दिलेला आहे आणि जर तुमचं सिलेक्शन नसेल तर तुम्हाला फक्त त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट दिसतोय. सर्वांनी आपले रिवाइज्ड मार्क या ठिकाणी चेक करायचे आहेत आणि या आणि अशाच महत्वाच्या गोष्टींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.